मंडळी, ही आहे दूध, साखर, गूळ काही न वापरता केलेली उपवासाची लापशी. मस्त अशी अतिशय हेल्दी आणि लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा खाता येईल अशी, कारण याच्यामध्ये दुधाचा वापर नाही. ज्यांना दूध पचत नाही ना, तर त्यांच्यासाठी ही अशी बिन दुधाची लापशी केलेली आहे. खूप सुरेख आणि हेल्दी अशी लापशी आहे ही. करायला पण अजिबात वेळ लागत नाही. गोडीसाठी याच्यामध्ये मी खजूर वापरलेला आहे. तुम्हाला अजून गोड हवं असेल तर तुम्ही खजूर जास्त वापरू शकता किंवा याच्यामध्ये गूळ किंवा साखर ज्यांना चालत असेल तर त्यांनी ॲड करू शकता. तर ही अशी उपवासाची झटपट लापशी कशी करायची ते बघण्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज एक अगदी हेल्दी आणि अशी कमी कष्टात होणारी मस्त मी रेसिपी दाखवणार आहे. आज आपण करणार आहे खजुराची खीर आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये मी दूध पण वापरणार नाही आहे. तर काय वापरणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. त्याच्या आधी मी हे खजूर घेतलेले आहेत, साधारण एक मूठभर खजूर आहेत, त्याच्यामध्ये बिया नाही आहेत आणि हे सॉफ्ट काळे खजूर आहेत, हे जास्त पौष्टिक असतात. तर आता आपण हे खजूर जरी सॉफ्ट असले तरीसुद्धा आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहे. जेमतेम पाणी घालायचं, फार पाणी घालायचं नाही. खजूर साधारण बुडतील एवढंच पाणी मी घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी घेतलेले आहेत बदाम आणि काजू, तर ते सुद्धा थोडेसे गरम पाण्यामध्ये आपण भिजवून घेऊया. आता हे जेव्हा भिजतील एक तासाने तर तेव्हा मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. खजूर आणि बदाम आणि काजू हे भिजवून साधारण पाऊण एक तास झालेला आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता. तर आता मी हे काजू आणि बदाम जे आहेत तर ते मी ह्या ग्राइंडरमध्ये टाकते. ॲक्च्युली याला फूड प्रोसेसरसारखं आहे, हे मला आजच माझ्या मुलांनी दिलेलं आहे वाढदिवसानिमित्त. मी काही कशाची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे, पण मला हे जे मी बघितलं होतं माझ्या मुलीकडं तर ते मला फार आवडलं म्हणून त्यांनी मला दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपण खजूर आत्ता सध्या पाणी काढून घालूया. बदाम भिजायला खरं तर थोडा जास्त वेळ लागतो. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ भिजवा आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याची सालं पण काढून घेतली तरीसुद्धा चालतील. तर आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. थोडंसं जरी थोडेसे तुकडे जरी राहिले तरीसुद्धा चालतील, खिरीमध्ये छान लागतात ते. तर आता हे मी आत्ता पहिल्यांदाच मशीन वापरतीये, बघूया आपण याच्यामध्ये कसं बारीक होतंय ते.
बी आहे का?
बघूया आपण कसं झालंय ते.
असं छान बारीक झालेलं आहे, म्हणजे आपल्याला त्याची पेस्ट नको आहे, असं जाडसरच हवं आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि याची खीर करायसाठी पुढची कृती बघूया. आता ही खीर करण्यासाठी मी फक्त 1 चमचा तूप घेतलेलं आहे आधी. आता ह्या तुपामध्ये बाइंडिंगसाठी मी हे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. फक्त 2 चमचे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. याच्याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ घेतलं तरी चालेल, भगरीचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. आता हे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण दूध घालणार नाहीये, त्याच्यामुळे बाइंडिंगसाठी फक्त हे पीठ आहे. काजू आणि बदामाची पेस्ट जरी करून याच्यामध्ये घातली तरी सुद्धा चालेल, त्याच्याने सुद्धा बाइंडिंग छान येतं. तर आता हे छान खमंग भाजून घेऊया. पीठ थोडंसंच आहे, एक 2-3 मिनिटात हे पीठ भाजून होईल. एवढ्या तुपामध्ये सुद्धा हे पीठ भाजून होतं, पण मी अजून थोडंसं तूप घालणार आहे. तुम्हाला जर पथ्य असेल, तूप जास्त खायचं नसेल तर कमी तुपामध्ये सुद्धा तुम्ही ही खीर करू शकता. खरं तर कोरडं पीठ सुद्धा भाजून ही खीर छान होते, कारण ह्याच्यामध्ये मी नंतर आता नारळ घालणार आहे. नारळामुळे त्याला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. खोवलेलं ओलं खोबरं आहे माझ्याकडं. पिठाचा रंग बदलून त्याचा छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ भाजायचे. पिठाचा रंग बदललेला आहे, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतंय का नाही मला माहिती नाही, पण पिठाचा छान असा खमंग वास पण येतोय. तर आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये खोबरं घालायचंय, ओलं खोबरं. मी साधारण अर्धी वाटी ओलं खोबरं घातलंय. आता पिठाबरोबर हे ओलं खोबरं पण आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचंय, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल आणि मग छान अशी खमंग चव येईल या खिरीला. हँड मिक्सीने जे हे आपण जाडसर खजूर, बदाम आणि काजू काढून घेतले होते ते पण मी आता ह्याच्यामध्ये घालतेय. तुमच्याकडे जर हे हँड ब्लेंडर नसेल तर मिक्सरमध्ये तुम्ही पेस्ट करून घेतली किंवा जाडसर जरी वाटून घेतलं खजूर, बदाम आणि काजू तरी सुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पातळ हवं आहे, ही जी खीर आहे ते जेवढी पातळ हवी तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. तुम्ही याच्यामध्ये दूध पण घालू शकता, पण दूध घातलं तर एखाद्या खजुरामुळे खीर फुटायची शक्यता असते, त्याच्यामुळे मी याच्यात आज दूध घालणार नाहीये. जे खजूर आणि बदाम काजू भिजवलेलं पाणी आहे तेच मी घालणार आहे. आणि ह्याच्यानंतर जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी मी घालीन. खजूर सॉफ्ट असल्यामुळे जरी याचे मोठे मोठे तुकडे जरी असले तरी सुद्धा ते खिरीमध्ये छान लागतात. पण मी जसं आधी म्हणलं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते अगदी बारीक पेस्ट पण करून घेऊ शकता, तरी सुद्धा खीर मिळून येते. मग आता ह्याच्यात अजून पाणी घालते, गरम पाणी घालतीये.
लहान मुलांसाठी सुद्धा ही खीर अतिशय उपयुक्त आहे. मुलं जर अगदी लहान असतील तर हे सगळं अगदी बारीक करून मिक्सरमध्ये बारीक करून त्यांना घालायचं. छान पोटभरीचं असं एक वेळचं मुलांचं खाणं होतं. आपल्याला सुद्धा उपवासासाठी इतकी मस्त रेसिपी आहे, कारण ही अगदी दमदमीत अशी खीर होती, म्हणजे खीर की खीर कम शिरा असं म्हणू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये अजून जर थोडंसं पाणी घातलं तर अजून पातळ, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. मी 1-2 मिनिटं बघते, त्याच्यानंतर कितपत घट्ट होते ते बघून मग मी याच्यामध्ये अजून पाणी ॲड करीन. हे असं घट्ट सुद्धा खूप छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दूध घालू शकता किंवा दुधाची पावडर घालू शकता, साय घालू शकता, थोडंसं क्रीमी त्याला टेक्स्चर येण्यासाठी. मला हे अजून घट्ट वाटतंय, मी थोडं पाणी घालते. अगदी झटपट होणारी अशी ही खीर आहे आणि भरपूर एनर्जी याच्यामुळे आपल्याला मिळते. हे बघा, आता खीर आपली तयारच झाली आहे. साधारण आपली जी लापशी आपण करतो ना, हुबळी रव्याची किंवा दलियाची वगैरे, तर तसं साधारण हे टेक्स्चर आहे. याच्यामध्ये आता थोडंसं जायफळ घालूया. अगदी एक चिमूटभर जायफळ घालणार आहे. मी याच्यामध्ये काजू बदाम सगळे बारीक तुकडे करून घातले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वरून पण तळून घालू शकता, दिसायला पण ते छान दिसतं, पण हे खायला सोपं पडतं ज्येष्ठ नागरिकांना किंवा लहान मुलांना वगैरे. तर मंडळी, ही अशी शिरा कम खीर जी आपली तयार झालेली अगदी झटपट आणि पोटभरीची. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. येत्या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की हा प्रकार करून बघा आणि आवडला तर सांगायला विसरू नका. धन्यवाद.